दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
प्रागतिक पुरोगामी राज्यामधला एक अत्यंत चिंतेचा विषय झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सभापती महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की बोगस डॉक्टरांचे प्रकरणं हे शक्यतो कुठे दिसत आहेत? हे शक्यतो आदिवासी भागामध्ये दिसत आहेत, शक्यतो मागासलेल्या भागामध्ये दिसत आहेत, शहरांमधल्या ज्या झोपडपट्टी आहेत जिथे गरीब माणूस राहतो, जो शहनिशा करू शकत नाही त्याच्यापर्यंत दिसत आहेत.
एवढं होऊन बँकेच्या सहकारी विभागाची चौकशीच नाही आहे.
जिथं तुमचा नो the doctor नावाचा ॲप मंत्री महोदय पोचत नाही तिथं खऱ्या अर्थाने बोगस डॉक्टरांचे प्रकार दिसत आहेत.
तिथल्या तिथे उत्तर आलं बरं झालं.
मला परवाच सभापती महोदय ताहाराबाद बागलान बागलान तालुका नाशिक येथील मोसम परिसरातील काही डॉक्टर लोकांनी मला एक निवेदन दिलं.
तुम्ही प्रश्न स्पेसिफिक विचारा तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल, वर्णन करू नका.
त्या एका बागलान तालुक्यात तीस ते पस्तीस प्रकारचे बोगस डॉक्टर आहेत. आणि सभापती महोदय, मला एक स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने असा विचारायचा आहे की या बागलान तालुक्यामध्ये महाराष्ट्र रुरल हेल्थ असोसिएशन, मंत्री महोदय, महाराष्ट्र मंत्री महोदय,
अरे शांतता ठेवा जरा सभागृहात, त्यांना विचारू द्या प्रश्न. हां,
वैद्यकीय शिक्षण मंत्री,
ते ऐकतात म्हणजे बर.
महाराष्ट्र रुरल हेल्थ असोसिएशन नावाचं एक संघटना चालवली जाते बागलान तालुका नाशिकमध्ये, पूर्ण आदिवासी पट्टा आहे आणि तिथे हे बोगस डॉक्टरांचं सर्टिफिकेट दिलं जातं. ते म्हणतात की आम्ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनशी संलग्न आहोत आणि जे मेडिकल प्रॅक मेडिकल जे दुकानदार आहेत, जे दुकानदार ह्यांचं प्रिस्क्रिप्शन पाळत नाही त्यांना त्यांनी पत्र लिहून त्यांच्यावर केसेस करण्याची धमकी मंत्री सभापती महोदय दिलेली आहे की आम्ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे अप्रूव्ड डॉक्टर आहोत आणि म्हणून आम्ही दिलेल्या प्रिस्क्रिप्शनवर औषधं दिले पाहिजे. अशा पद्धतीचा मला असं वाटतं सभापती महोदय अत्यंत गंभीर प्रकार झाला आहे. कालच आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात मंतरलेले तेल पाजल्याने एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून माझे स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय आपल्याला असा आहे की आपलं उत्तर मी सविस्तर वाचलेलं आहे, आपल्या विभागामार्फत केले जाणारे सगळे प्रयत्न आपण त्याच्यात लिहिलेले आहेत. मात्र डिसेंबर दोन हजार बावीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सांगितलं होतं की सध्याचा कायदा जो आहे बोगस डॉक्टरांच्या विरुद्धचा तो प्रभावी नाही आणि म्हणून नव्याने बोगस डॉक्टर प्रतिबंधक कायदा आपण आणणार आहे असं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये त्यांनी सांगितलं होतं. माझा आपल्याला सभापती महोदय प्रश्न असा आहे की अशा पद्धतीचा कायदा आपण कधी आणणार आहात, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी जिल्हा स्तरावर कमिटी आहेत वगैरे वगैरे आपण सगळं लिहिलेलं आहे उत्तरात, परंतु ते अधिकारी त्यांच्या सोयीनुसार त्याच्यात करता, ह्या प्रायोरिटीचा विषय नाही, प्राधान्याचा विषय नाही कोणत्याही अधिकाऱ्यासाठी, आणि म्हणून याच्यात पोलीस यंत्रणेची देखील मदत होणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला अजून एक मागणी अशी आहे की महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आणि आरोग्याचे सचिव, वैद्यशिक वैद्यकीय शिक्षणचे सचिव यांच्या उपस्थितीत आपण या संदर्भात आमच्या उपस्थितीत एक बैठक आयोजित करणार का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, स्पेसिफिकच उत्तर अपेक्षित आहे.
सभापती महोदय, अ, सदस्यांनी ऑलरेडी उत्तर सगळं वाचलेलं आहे, त्यामुळं त्याबाबत मी अ, काही आता त्यांना संदर्भ देत नाही, कारण आपल्या सगळीकडे कमिट्या वगैरे सगळ्या आहेत अ, स्थापित केलेल्या.
हो.
अ, बोगस डॉक्टरांचा विषय तसाही गंभीर आहे, अ, त्यामुळे अ, आपण आत त्याच्यावर क्यू आर कोडचा पण अ, उपाय करून बघितला आणि आता आपण क्यू आर कोड जे पण सगळीकडे मॅन्डेटरी करण्यासाठी पण आता आपण विचार करतोय की जे पण दवाखाने वस्ती भागात आहेत, अ, तालुका पातळीवर गावागावामध्ये असतील, तर तिथे त्यांनी मॅन्डेटरी त्यांना तो कोड लावायला लागणार. तसा जर लावला आणि आपण जर तो स्कॅन केला आणि जर तो डॉक्टर रजिस्टर नसेल आपल्या यंत्रणेमध्ये तर तो बोगस डॉक्टर सिद्ध होईल. त्यामुळे तो एक उपाययोजना आम्ही करतोय. अ, ज्याप्रमाणे सदस्यांनी सांगितलं की अ, ह्याच्यामध्ये कायदा बदलण्याची आवश्यकता आहे, कारण ज्यावेळेस आम्ही पण सगळा आढावा घेतला त्यावेळेस आपल्याकडे कायदा आहे काय आहे, पण आत्तापर्यंत एकही बोगस डॉक्टर म्हणजे गुन्हे नोंद झालेले आहेत, अ, गुन्हे नोंद झालेत आणि ते पेंडिंग आहेत कोर्टामध्ये, म्हणजे अ, जवळजवळ तीन तीन चार चार वर्ष गुन्हे पेंडिंग आहेत. त्यामुळे आमच्याही असं लक्षात आलं की ह्याच्या संबंधीच्या कायद्यामध्ये पण काहीतरी सुधारणा करणं आवश्यक आहे की ज्यायोगे आपण हे बोगस डॉक्टरांना अ, काहीतरी लिमिट घालू शकू. अ, तर त्यामुळे आत्ता आमच्याकडे आम्ही पूर्ण अ, या भागामध्ये पोलीस विभाग म्हणजे गृह खातं, आरोग्य विभाग, आमचं मेडिकल एज्युकेशन, त्याचप्रमाणे लॉचा विभाग आणि अ, अ, इंडियन मेडिकल काउन्सिल आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल याचे प्रतिनिधी असं करून आम्ही एक कमिटी नेमण्याचा आत्ता विचाराधीन आहोत. ती ती कमिटी नेमून त्यांनी हा सगळा सर्वे करून त्यांनी आम्हाला कायद्यात सुधारणा करण्यासाठी अ, काय सुचवायचं हे आम्ही त्या कमिटीला निर्देश देणार आहोत. आणि हे बोगस डॉक्टरांच्या विषयासंबंधात अ,
नाही नाही सन्माननीय तांबे साहेबांनी बागलाणमधल्या डब्ल्यू एच ओशी संबंधित संघटनेचं सांगितलं, त्याच्यावर कारवाईची त्यांची अपेक्षा आहे, कारण असे तर रोजच खोटे डॉक्टर तिथून पाठवता येतात.
अ, ते तपासून घेऊन मी अ, सांगते त्याच्यावर काय कारवाई करता येईल ते.
बैठक व्हायची.
आम्ही माझ्या दालनामध्ये बैठक लावू.
ठीक आहे.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.